महादेव मुंडेंच्या हत्येचं नेमकं प्रकरण काय आहे? 2023 मध्ये झालेली ही हत्या अचानक चर्चेत कशी आली आणि एवढा मोठा काळ उलटून सुद्धा अजूनही पोलिसांना आरोपींना का पकडता आलं नाहीये, ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. mahadev munde हे परळी येथील व्यावसायिक होते. त्यांचे मूळ गाव परळी तालुक्यातील भोपला. 2022च्या आसपास ते आंबेजोगाई या ठिकाणी राहण्यास आले. 22 ऑक्टोबर 2023ला परळीतील वन विभागाच्या कार्यालयासमोरील आवारात त्यांचा मृतदेह आढळला होता. धारदार शस्त्राने वार करून त्यांचा खून करण्यात आला होता. तर आर्थिक व्यवहारातून त्यांची हत्या करण्यात आल्याचं तेव्हा सांगण्यात आलं होतं. थोडं डिटेलमध्ये जाणून घ्यायचं झालं तर 20 ऑक्टोबर 2023ला रात्री mahadev munde 6 वाजता ट्युशनवरून मुलांना घरी सोडतात. त्यानंतर गणेश पार हनुमान नगर येथील शिवाजी चौकात 7 वाजताच्या सुमारास ते CCTV मध्ये दिसले ते शेवटचे. mahadev munde आझाद चौकात मित्राला भेटले होते. आझाद चौकापासून 300 मीटर अंतरावर असलेल्या वन विभागाच्या कार्यालयासमोर त्यांची मोटारसायकल रात्री 9 वाजता सापडली होती. गाडी सापडली त्या ठिकाणाचं एकूणच चित्र पाहता महादेव मुंडेंसोबत काहीतरी चुकीचं झाल्याचं स्पष्टपणे दिसत होतं. mahadev munde यांची टू व्हीलर सापडली तेव्हा गाडीमध्ये त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचे पासबुक यासह इतर काही कागदपत्रे होती. गाडीवर रक्त सांडलेले होते अशी माहिती कुटुंबियांनी दिली होती. सोबतच गाडीजवळ 2 चपला सापडल्या होत्या, ज्यातील एक चप्पल mahadev munde यांची होती तर दुसरी चप्पल कोणाची होती याबाबत माहिती भेटली नव्हती. पोलिसांनी घटनास्थळाची तपासणी करून महादेव मुंडेंची गाडी पोलीस स्टेशनला आणून लावली, पण mahadev munde यांच्याबद्दल कोणतीच माहिती तोपर्यंत पोलिसांना मिळाली नव्हती. mahadev munde कुठे असतील, ते सुखरूप तर असतील ना, असे अनेक प्रश्न त्यांच्या कुटुंबियांना सतावत होते. पण mahadev munde सुखरूप सापडतील अशी आशा त्यांना होती. अशातच दुसऱ्या दिवशी सकाळी महादेव मुंडेंच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. ज्या ठिकाणी महादेव मुंडेंची गाडी सापडली होती त्यापासून 50 मीटर अंतरावरच दुसऱ्या दिवशी सकाळी mahadev munde यांचा मृतदेह सापडला होता. mahadev munde यांच्या मृतदेहावर मारल्याच्या जखमा होत्या, त्यांचा गळा कापलेला होता, त्याचबरोबर हातावर, गालावर आणि पाठीवर वार होते. mahadev munde यांचा मृतदेह सापडल्यावर त्यांचा मोबाईल, अंगठी, लॉकेट त्याचबरोबर कलेक्शनचे साधारण 1 ते 1.5 लाख रुपये गायब होते. सुरुवातीला महादेव मुंडेंच्या कुटुंबियांनी जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला होता. पण पोलिसांनी 8 दिवसात आरोपी ताब्यात घेण्याचे आश्वासन दिल्यामुळे कुटुंबियांनी मृतदेह ताब्यात घेत अंत्यविधी केले. महादेव मुंडेंच्या हत्येला अनेक दिवस उलटत होते. या हत्या प्रकरणात तपास कुठवर पोहोचला, आरोपींची काही माहिती मिळाली का, याबद्दल चौकशी करायला अनेकदा कुटुंबीय चकरा मारत होते. पण मारेकऱ्यांचा तपास लागत नसल्यामुळे मुंडे कुटुंबियांनी हे प्रकरण LCBला वर्ग करण्याची विनंती परळी पोलीस ठाण्याचे तत्कालीन PI Sanap यांना केली होती.
पण त्यांच्या या मागणीकडे कोणीही लक्ष देणारं नव्हतं. 2024च्या डिसेंबर महिन्यात झालेल्या संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमधील गुंडाराज हळूहळू समोर येत होता. संगीत दिघोळे, किशोर फड अशी वेगवेगळी हत्या प्रकरणं समोर येत होती. अशातच Suresh Dhas यांच्या एका वक्तव्यानंतर महादेव मुंडेंचं हत्या प्रकरण पुन्हा चर्चेत आलं. 22 ऑक्टोबर रोजी महादेव दत्तात्रय मुंडे नावाच्या व्यक्तीचा खून झाला. हा खून परळी तहसील समोर झाला होता. तेव्हा या प्रकरणाचा PI Sanap यांनी छडा लावला. मात्र आरोपी अटक करायचे नाही असे आकाने सांगितले आणि दुसरेच आरोपी पकडले. त्यामुळे या खुनाचा तपास लागला नाही. सानप प्रामाणिक अधिकारी होते, त्यांनी तपास लावला, मात्र त्यांच्यावर दबाव टाकला. आता त्यांची बदली झाली आहे. या प्रकरणात एकूण 6 आरोपी आहेत. ते आकाचा मुलगा सुशील याच्यासह फिरतात. अजूनही या आरोपींना अटक करण्यात आलेलं नाही. संतोष देशमुखांची हत्या सोडून इतर सगळ्या हत्या या परळीत झाल्या आहेत. परळीत यांचं गँग्स ऑफ वासेपूर सुरू आहे असं वक्तव्य करत Suresh Dhas यांनी या हत्या प्रकरणात अनेक गौप्यस्फोट करत या प्रकरणाशी वाल्मिक कराडचं कनेक्शन असल्याचा दावा केला होता. महादेव यांची हत्या राजकीय हत्या असल्याचा आरोप करत सुरेश धसांनी हे हत्या प्रकरण समोर आणल्यानंतर महादेव मुंडेंचे कुटुंबही पुढे आलं होतं. या प्रकरणी पोलिसांकडे पाठपुरावा करूनही आमचा अक्षरशः फुटबॉल केल्याचा आरोप mahadev munde यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आला. तर mahadev munde कुटुंबानं या प्रकरणी कोर्टातही धाव घेतली असून या प्रकरणाच्या तपासासाठी कोर्टात याचिकाही दाखल केली होती. दरम्यान सुरेश धसांनी केलेल्या आरोपांनंतर महादेव मुंडेंच्या कुटुंबियांनी न्याय मिळावा यासाठी त्यांची मागणी अजूनच तीव्र केली. महादेव मुंडेंना लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी करत त्यांच्या पत्नी आंदोलन करत राहिल्या. कधी त्यांच्या आंदोलनाची दखल घेत त्यांना आश्वासने देण्यात आली तर कधी कधी त्यांच्या आंदोलनाची मागणीची दखल सुद्धा घेतली गेली नाही, पण त्यांनी त्यांचा लढा सुरूच ठेवला. 2023 ते 2025 या काळात सरकार बदललं, तपास करणारे पोलीस बदलले, आश्वासने देऊन महिने उलटले, पण तरीही महादेव मुंडेंच्या केसमध्ये कोणतीच हालचाल झाली नव्हती. त्यामुळे अखेर mahadev munde यांच्या पत्नी dyaneshwari munde यांनी बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आरोपींना अटक करावं या मागणीसाठी विषप्राशन केलं होतं. ज्यानंतर त्यांना रुग्णालयात दाखल केलं असून त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. तर या सगळ्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना dyaneshwari munde यांनी त्यांची व्यथा मांडली. माझी मुलं म्हणतात आम्ही मारेकऱ्यांना मारू. त्यांच्या मनातील हा संशय आणि राग दूर करण्यासाठी मला लवकर न्याय हवा आहे. या प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आला आहे, परंतु 18 महिन्यात 8 तपास अधिकारी बदलले गेले.
या प्रकरणाच्या तपासातील ढिसाळपणा आणि वारंवार बदलणारे तपास अधिकारी यामुळे कुटुंबाची निराशा वाढत आहे. परळीतील एका बंगल्यावरून फोन आला की तपास थांबला आहे. कराड यांची जेलमध्ये चौकशी करावी, तपास का थांबवला हे विचारलं पाहिजे. प्रत्येक वेळी पोलीस प्रयत्न करत आहोत असं सांगतात, पण काहीच होत नाही. माझी मुलं विचारतात, मम्मी पप्पांना का मारलं? मी त्यांना काय उत्तर देऊ? तपास कुणाकडेही द्या, मला फक्त न्याय हवा आहे, नाहीतर मी पुन्हा असा प्रयत्न करेल, असं म्हणत dyaneshwari munde यांनी त्यांची व्यथा मांडत न्यायाची मागणी केली आहे. परळीतील विजयसिंग उर्फ बाळा बांगर यांनी mahadev munde यांच्या कुटुंबाला भेटून पूर्ण पाठिंबा जाहीर केलाय. mahadev munde यांच्या कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत मी लढत राहीन, गरज पडली तर रस्त्यावर उतरून आंदोलन करू, असे बांगर यांनी स्पष्ट केले. तर बांगर यांनी घेतलेली ही भूमिका अतिशय महत्त्वाची समजली जात आहे. शिवाय बाळा बांगर माझ्या भावासारखे आहेत, त्यांच्या पाठिंब्यामुळे आम्हाला आधार मिळाला आहे, असं म्हणत dyaneshwari munde यांनी दिलेल्या प्रतिक्रियेमधून सुद्धा बांगर यांची सोबत किती महत्त्वाची आहे हे कळतंय, कारण त्यामागे कारणही तसंच आहे. विजयसिंह बाळा बांगर हे वाल्मिक कराडचे पूर्व सहकारी असल्याचं सांगितलं जातं, पण नंतर त्या दोघांच्यात वाजलं. काही दिवसांपूर्वीच पाटोदा येथे पत्रकार परिषद घेत mahadev munde यांच्या खून प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग असल्याचा गंभीर आरोप बांगर यांनी केला होता. एवढंच नाही तर mahadev munde यांचं कातडं, हाड आणि रक्त आणून वाल्मिक कराडच्या समोर टेबलवर ठेवलं होतं. तसेच mahadev munde हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह त्याच्या मुलाचा आणि गोट्या गीतेचा हात असून गोट्या गीते हा सायको किलर आहे असा खळबळजनक दावा बाळा बांगर यांनी पत्रकार परिषदेमध्ये केला होता. तर या पत्रकार परिषदेनंतर पोलिसांनीही तातडीने सूत्र हलवत तब्बल 6 तास चौकशी करत बाळा बांगर यांचा जबाब नोंदवून घेतला. त्यामुळे या प्रकरणात बांगर यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणार एवढं नक्की. दरम्यान ज्ञानेश्वरी यांच्या या विषप्राशनानंतर पुन्हा एकदा हे प्रकरण चर्चेत आलं असून जमिनीच्या वादातून महादेव मुंडेंची हत्या करण्यात आली अशा चर्चा सध्या सुरू आहेत. mahadev munde प्लॉटिंगचे व्यवहार करायचे, हेच व्यवहार करत असताना एका 12 गुंठ्याच्या प्लॉटवरून mahadev munde व walmik karad यांच्यात वाद झाले होते. यातूनच महादेव मुंडेंची हत्या करण्यात आली अशा चर्चा सध्या सुरू आहेत. पण यात किती तथ्य आहे याबाबत काहीही ठोसपणे सांगता येत नाही. 18 महिन्यांनंतरही महादेव मुंडेंच्या हत्या प्रकरणात कोणतीही मोठी माहिती समोर आली नाहीये, नाही आरोपी ताब्यात घेतले गेलेत. त्यामुळे पोलीस प्रशासन व न्यायव्यवस्थेवरील नागरिकांचा विश्वास कमी होताना दिसत आहे. तपासातील याच दिरंगाईमुळे आम्ही मारेकऱ्यांना मारतो अशी भावना महादेव मुंडेंच्या मुलांच्या मनात तयार झाली आहे. त्यामुळे या लहान मुलांच्या मनातील हा संशय आणि राग दूर करण्यासाठी लवकरात लवकर या केसचा तपास पूर्ण करून आरोपींना शिक्षा होणं गरजेचं बनलंय. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.